नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री स्मृतिशेष भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर यांनी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्याच्या सेंटरला 2014 साली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि कलश या सेंटरला कायमस्वरूपी दान दिलेला आहे. गेल्या 2014 सालापासून ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि आपण दर्शनासाठी ठेवत असतो. संपूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींना वंदन करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लोक मोठ्या प्रमाणावरती येत असतात. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींचं दर्शन करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. या कार्यक्रमासाठी पूज्य भदंत प्राचार्य डॉक्टर खेम धम्मोजी महास्थवीर, पूज्य भदंत प्राध्यापक एम सत्यपाल आणि आदी भिक्खू संघ उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला जपानवरून 4 बौद्ध भिक्षू, 4 धर्मगुरू या कार्यक्रमाला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. आणि म्हणून अनेक विद्वान बौद्ध भिक्षूंच्या आणि देश विदेशातील बौद्ध भिक्खूंच्या धर्मगुरूंचा प्रवचनाचा लाभ घेण्यासाठी आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. सकाळी 11 वाजेपासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनी दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो बुद्धभूमी मावसाळा येथून आपणा सर्वांना मी आव्हान करत आहो. नमो बुद्धाय, जय भीम.